नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील paaru या मालिकेबद्दल तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. झी मराठीची ही एक लोकप्रिय मालिका आहे आणि या मालिकेचा टी आर पी सुद्धा चांगला आहे, प्रेक्षक संख्या सुद्धा चांगली आहे. या मालिकेमध्ये नेहमीच विविध प्रकारचे ट्विस्ट येतात. आत्ता एक मोठा ट्विस्ट या मालिकेमध्ये आलाय, परंतु हा ट्विस्ट आहे ना कुठेतरी प्रेक्षकांना खटकताना दिसतोय. बिन बुलाए मेहमान या मालिकेमध्ये आलाय आणि तो मेहमान कुठेतरी प्रेक्षकांना खटकताना दिसतोय. तर परितोष नावाच्या एका नव्या कॅरेक्टरची या मालिकेमध्ये एंट्री झाली आणि त्या परितोष भोवती ही मालिका सध्या फिरताना दिसते. ज्या परितोषचा मालिकेत कधीच कोणीच उल्लेख केला नव्हता, आता दोन अडीच वर्ष ही मालिका चालते. कोण परितोष हा? त्या परितोषची बायको म्हणून दिशा, जी दिशा या मालिकेची मुख्य खलनायिका आहे, ती पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या मालिकेमध्ये एंट्री घेणार आहे. एंट्री घेतल्यानंतर पुन्हा एकदा किर्लोस्कर घराण्याची सत्ता आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न करणार आहे. हे आपल्याला पुढच्या भागांमध्ये पाहायला नक्कीच मिळेल. परंतु हा परितोष नेमका आला कसा काय आणि याचा काय संबंध या मालिकेशी? मित्रांनो, परितोष हा जो आहे हा दामिनीचा भाचा आहे. जी दामिनी किर्लोस्कर घराण्याची दुसरी सून आहे, तिला अजिबात किंवा कवडीची किंमत त्या किर्लोस्कर घरामध्ये नाही आहे. अशा दामिनीचा भाचा, याचा कधीच उल्लेख केला गेला नाही. अशा दामिनीचा भाचा या मालिकेमध्ये येतोय काय, त्याची एंट्री होते काय आणि याच्याबरोबर दिशाचं लग्न झालंय. आता ही दिशा त्या अहिल्यादेवी किर्लोस्करांना त्रास देणार, ज्याचा काहीच संबंध या घराण्याशी नाही, त्या व्यक्तीशी दिशा लग्न करून येते आणि आपलं राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करते. तर हे जे काही लॉजिक आहे ना, हे लॉजिक प्रेक्षकांना अजिबात समजलेलं नाहीये. प्रेक्षक सांगताना दिसतंय की आम्हाला कळतंय की तुम्हाला ही मालिका वाढवायची आहे, नक्कीच वाढवा तुम्ही, परंतु अशा प्रकारचं लॉजिक तुम्ही लावू कसं शकता? लावू शकतो आम्ही, कारण आम्ही मालिका बनवतो. फार आगळं वेगळं लॉजिक आहे ज्याचा कधीच उल्लेख केला गेला नाही, याचं नाव सुद्धा या घरामध्ये घेतलं नाही. तो येतो, त्याच्याबरोबर दिशा येते. बघा आता याचा एक नवीन प्रोमो आलाय ज्याच्यामध्ये दिशा आणि तो परितोष लग्नानंतरचे खेळ खेळतायत. आता इथे त्या प्रीतमला सुद्धा, त्याच्या बायकोला सुद्धा बोलवलं जातं खेळ खेळायला, असा एक प्रोमो पाहायला मिळतोय. आणि इकडे तो प्रीतम सांगताना दिसतोय की आई मी जाणार नाही, तेव्हा इथे ती अहिल्यादेवी किर्लोस्कर सांगताना दिसते की परितोषचे आपल्यावरती भरपूर उपकार आहेत, आता ते उपकार सुद्धा नंतर दाखवले जातील. तर अशा प्रकारचा ट्विस्ट मालिकेमध्ये आलाय आणि तो प्रेक्षकांना अजिबात रुचलेला नाहीये, थोडासा खटकतोय असं सांगायला हरकत नाही. तर याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बघा, paaru मालिकेमध्ये अशा प्रकारचे विविध प्रकारचे ट्विस्ट आपण नेहमीच पाहतो. paaru मालिकेत बघा, पारूच्या गळ्यामध्ये त्या आदित्यच्या नावाचं मंगळसूत्र आहे, अजून कोणीच बघितलेलं नाहीये. तर हा फार मोठा ट्विस्ट आहे. त्यानंतर आदित्यला ते पारूचे जे डोळे आहेत, जे भिंतीवरती किंवा लॅपटॉपमध्ये तो सतत बघत असतोय, कित्येक महिने कित्येक वर्ष झाले त्याला अजून माहिती नाही की हे पारूचे डोळे आहेत, परंतु तो परितोष एका दिवसात ओळखतो.
की हे त्या पारूच्याच डोळे आहेत. तर अशा प्रकारचे विविध प्रकारचे लॉजिक इन लॉजिक या मालिकेमध्ये पाहायला मिळतात. हे सगळं बाजूला, परंतु ज्या पद्धतीने मालिका वाढवण्यासाठी हा जो काही ट्विस्ट आलाय, त्या परितोषला आणणं, त्याच्याबरोबर दिशाची एंट्री आणि ती दिशा अहिल्यादेवींची सून कशी, हाच मोठा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. कारण हा जो परितोष आहे तो दामिनीचा भाचा आहे, अहिल्यादेवीचा आणि त्याचा काय संबंध, आणि हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.